अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, भरपूर जणांचे मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे असं म्हटलं तरी चालेल. भरपूर ताईंचे असे मेसेजेस येतात की आम्हाला मुलबाळ नाहीये किंवा माझ्या मुलीला अजून मूल झालेलं नाहीये, तर संतानप्राप्तीसाठी कोणती सेवा असेल तर आवर्जून सांगा. आणि त्यांना मी वेळोवेळ सेवा देतच असते, सांगतच असते त्यांना मेसेजद्वारे. पण म्हटलं की एकदा आपण व्हिडिओ करूया म्हणजे त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळतीलच, त्याचसोबत अजून कोणाला ही सेवा हवी असेल त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. या हेतूने मी आजचा हा व्हिडिओ बनवते, तो म्हणजे गर्भधारणा राहण्यासाठी किंवा प्रेग्नन्सी राहण्यासाठी आपण कोणत्या सेवा करू शकतो. की त्याच पद्धतीने भरपूर आपल्या अशा देखील महिला आहेत, महिला सेवेकरी असतील किंवा अशा आपल्या ताई आहेत, त्यांचा गर्भ राहिल्यानंतर देखील तो टिकत नाही जास्त वेळ, गर्भ लगेच पडला जातो, वारंवार गर्भधारणा राहिल्यानंतर वारंवार गर्भ पडला जातो. अशा वेळेस गर्भ टिकण्यासाठी गर्भ संरक्षण मंत्र देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. गर्भ टिकण्यासाठी कोणती सेवा करायची आहे, त्याच पद्धतीने प्रेग्नन्सी राहण्यासाठी कोणती सेवा करायची आहे, हे दोन्ही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. बघा, एकतर आता गर्भधारणा राहणे ही एकतर नैसर्गिक क्रिया आहे, पण अशा वेळेस कधी कधी असं होतं की तीन ते चार वर्ष झाले लग्नाला किंवा कोणाकोणाचे दहा वर्ष होतात तरी मुलबाळ होत नाही, काही केल्या गर्भ राहत नसतो, सगळं नॉर्मल आहे, तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, मिस्टरांचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, सगळे दवाखाने चालू आहेत, अजून देखील तुम्ही दवाखान्याच्या पायऱ्या झिजवत आहात, तरी देखील तुम्हाला कोणताच गुण येत नाही, म्हणजेच गर्भधारणा होत नाहीये. अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस बघा, आपण डॉक्टरचे जी काही ट्रीटमेंट सुरू आहे ती तर घेत राहायचीच आहे, ती बंद करा असे अजिबात म्हणणार नाही मी, पण त्याचसोबत आपल्या महाराजांना साकडं घालायचं, महाराजांची सेवा करायची. कोणती सेवा करायची ते देखील तुम्हाला मी सांगते. दरवेळेस मी सांगत असते स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत आपलं संपूर्ण जीवन घडवून टाकतं. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचे पठण करा. किती वेळा? एकशे आठ वेळा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. एकशे आठ एकशे आठ दिवस म्हणजेच बघा एकशे आठ पारायण आपल्याला करायचे आहेत. त्याचसोबत एकशे आठ दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. काय? दुर्गा सप्तशती. कारण फक्त आपण महाराजांची सेवा करू करत असतो, गुरुची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवतेला आपण कधी कधी विसरून जातो पूर्णपणे, आणि त्यावेळेस देखील हे प्रश्न उद्भवतात, या समस्या उद्भवतात. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचं देखील पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्या कुलदेवीला देखील आपल्याला प्रसन्न करता येईल किंवा आपल्या मार्गामध्ये या प्रेग्नन्सी राहत नाहीये, या मार्गामध्ये काही अडथळे असतील, संकट असतील तर ती देखील दूर होतील. आई भवानी आपलं रक्षण करेल. त्याच पद्धतीने स्वामी महाराज देखील आपलं रक्षण करतील. त्यामुळे तुम्हाला गर्भधारणा राहण्यासाठी तुम्ही रोजची नित्यसेवा करताय ती सुरूच ठेवायची आहे. त्याच पद्धतीने तुमचं नामस्मरण सुरू आहे तर नामस्मरण देखील तुम्हाला सुरूच ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला एकशे आठ दिवस म्हणजेच एकशे आठ पारायण स्वामीच्या सारामृताची घ्यायची आहेत आणि एकशे आठ पारायण तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायणाची घ्यायची आहेत. मग आता तुम्ही कशा पद्धतीने कराल तर तुम्ही व्यवस्थित मॅनेज करायचं आहे सगळं. एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत आणि एकशे आठ दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले पाहिजेत आपले. अशा पद्धतीने तुम्हाला आता संकल्प वगैरे घेऊ का तुमच्या इच्छेने आहे, तुम्ही सुरुवात तरी करा. सुरुवात केलात, संकल्प घेऊन केला तर आपण संकल्पात बांधलो जातो एक प्रकारे, म्हणजे आपल्याला ती सेवा कंप्लीट करावीच लागते. आणि आपण संकल्प नाही घेतला, विना संकल्पाचा आपण सेवा सुरुवात केली तरी देखील चालेल, काही देखील हरकत नाहीये, पण आवर्जून करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही संकल्प घेणार असाल त्या दिवशी मठामध्ये जायचं आहे. आपल्या जवळपास आपल्या देवीचं, आपल्या कुलदेवीचं मंदिर असेल किंवा एखाद्या माता लक्ष्मीचं वगैरे मंदिर असेल तर तिथे जा, कुलदेवीचं नसेल तर तिथे जा. तिथे देवी आईची खणा नारळानं ओटी भरायची आहे आणि देवीला सांगायचं आहे की आज मी तुझी ओटी भरायला आलेली आहे, उद्या नंतर मी जेव्हा येईल त्यावेळेस माझी ओटी भरलेली असू दे असं देवीला सांगायचं आहे. महाराजांना नारळ, फुल, साखर, खडी साखर ठेवून यायचं आहे आणि आपल्या घरा घरात येऊन आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. खरं तर भरपूर वेळा सेवा करण्याची देखील गरज नसते, पण ज्यावेळेस सगळे मार्ग बंद होतात, सगळे पर्याय करून आपण थकलेलो असतो, त्यावेळेस तुम्ही अशा वेळेस हा ही सेवा एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचे शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. त्याच पद्धतीने बघा, आता भरपूर वेळा अकरा गुरुवार देखील मी करायला सांगते तुम्हाला, म्हणजे गुरुवार गुरुवार जरी तुम्ही संकल्पयुक्त केले तरी देखील चालणार आहे. स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुवार तुम्ही दोन्हीपैकी एक तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करायचे आहेत, दुर्गा सप्तशतीचे पाठ तर करायचेच आहेत, पण तुम्हाला एकशे आठ जमत नसेल, जेवढे जमतील तेवढे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि अकरा गुरुवारची देखील सेवा तुम्ही करा. नक्कीच याचे देखील खूप सुंदर असे अनुभव येतात अकरा गुरुवार. आणि ज्या वेळेस तुमचे अकरा काही पाचवा सहावा गुरुवार असेल अशा वेळेस जर तुम्हाला समजलं, गुड न्यूज समजली तुम्ही की तुमची गर्भधारणा राहिली आहे, अशा वेळेस सेवामधून कोणतीच सोडून द्यायची नाही. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण असो, दुर्गा सप्तशतीचा पाठ असो किंवा आपल्या अकरा गुरुवारचं व्रत असो, कोणतीच सेवा मध्ये सोडून द्यायची नाही, ती सेवा कंप्लीट करायचीच आहे. भरपूर वेळा असं होतं की आपण सेवा केली, आपल्याला गर्भधारणा राहिली, पण आपला गर्भ टिकत नसतो किंवा प्रेग्नन्सी तर राहते पण गर्भ टिकत नाही काही केल्याने. तर गर्भ टिकण्यासाठी आपल्या केंद्रातून खूप सुंदर अशी एक सेवा दिलेली आहे, ती तुमच्यासोबत मी आज शेअर करते. नक्कीच तुम्ही देखील ते ऐका, तुम्ही देखील स्वतः करा आणि तुमच्या मुलीला किंवा तुमच्या नातेवाईकांना ज्यांना गरज आहे, तुमच्या शेजारी एखादी व्यक्ती असेल तर अशा लोकांना सांगा, गर्भ टिकण्यासाठी किंवा बाळाचे बाळा बाळाच्या भोवती संरक्षण कवच निर्माण होण्यासाठी, बाळाचं रक्षण होण्यासाठी, बाळ बाळ सदृढ जन्माला येण्यासाठी नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. काय करायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला रेशीम धागा मिळतोय का बघायचा आहे. जर नाही मिळाला तर कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पंचधातूचा पंच पंचरंगाचा धागा किंवा तुम्हाला रेशीम धागा मिळून जाईल. तो रेशीम धागा तुम्हाला आणायचा आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे. किंवा जेव्हा तुमची प्रेग्नन्सी राहील, ज्यावेळेस गर्भधारणा होईल त्यावेळेस, किंवा ज्यांची ज्यांची गर्भधारणा राहिली आहे त्यांनी ही सेवा करायची आहे. म्हणजे तुमचा गर्भ पडणार नाही, तुमचा गर्भ टिकून राहील. त्याच पद्धतीने बाळाला सदृढ बाळ जन्माला येईल, बाळाचं संरक्षण होईल, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घरासमोर बसायचं आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला तो रेशीम धागा घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर मनोमन देवांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा रामरक्षा बोलायची आहे. रामरक्षा ही एक ते नऊ ओवीपर्यंत तुम्हाला दहा वेळा बोलायची आहे. अकराव्या वेळेस दहाव्या ओवीपासून सगळं म्हणजेच अकराव्या वेळेस संपूर्ण रामरक्षा बोलायची आहे. दहाव्या ओवीपासून कशी फलश्रुती सुरू होते, त्यामुळे एक ते दहा वेळा तुम्हाला नऊ ओवीपर्यंत बोलायचं आहे रामरक्षा आणि नंतर तुम्हाला संपूर्ण बोलायचे आहे. अशी अकरा वेळा तुम्हाला रामरक्षा बोलायची आहे. नंतर तुम्हाला अकरा वेळा पुरुष सुक्तम बोलायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला वल्गा सुक्तमचे पठण करायचे आहे. अकरा वेळा तुम्हाला नंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या अकरा माळी घ्यायच्या आहेत. आणि नंतर तुम्हाला एक माळ जो मंत्र सांगणार आहे तो म्हणजे गर्भ सुरक्षा मंत्र आहे जो केंद्रातून दिलेला आहे तो तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही एक माळ करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक माळ करायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला एकदा मी वाचून देखील दाखवते. नंतर बघा हा मंत्र कसा आहे, हा मंत्र काय आहे बघा. हिवत्तरे कुलकी देशी नाम राक्षसी एतेश एतशाह स्मरण मात्रेत गर्भ भवती अक्षयः. हिवत्तरे कुलकी देशी नाम राक्षसी एतशाह स्मरण मात्रेत गर्भ भवती अक्षयः. हा मंत्र इथे फ्लॅश देखील होत असेल किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. हा मंत्राची एकशे आठ म्हणजेच एक माळ तुम्हाला करायची आहे. एकशे आठ माळी मणी म्हणजेच एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे. रामरक्षा स्तोत्र अकरा वेळा, पुरुष सुक्तम अकरा वेळा, वल्गा सुक्तम अकरा वेळा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, अकरा वेळा तारक मंत्र आणि एक माळ तुम्हाला जो मंत्र सांगितलेला आहे त्या मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. हे सगळं झाल्यानंतर जी धूपदानी तुम्ही लावलेली आहे समोर, त्या धुपावरती तुम्हाला तो धागा व्यवस्थित पकडायचा आहे, कारण हा धागा अभिमंत्रित झालेला आहे आणि हा धागा तुमच्या कमरेला बांधायचा आहे. कधी? तुमच्या कमरेला. हा धागा तुम्ही अभिमंत्रित केल्यानंतर तुमच्या कमरेला बांधायचा आहे आणि हा धागा तुमचे जोपर्यंत नऊ महिने कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा धागा तसाच बांधून ठेवायचा आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हा धागा तुमच्या कमरेला ठेवता त्यावेळेस तुमच्या बाळाच्या बाळाभोवती एक सुरक्षा कवच निर्माण झालेलं असतं, बाळाचं आरोग्य चांगलं राहतं, बाळाच्या डिलिव्हरीच्या वेळेस कोणतेही कॉम्प्लिकेशन येणे येत नाहीत किंवा कधी कधी असं होतं की सातव्या सात साडेसात आठ महिन्यामध्येच बाळ जन्माला येतं, कॉम्प्लिकेशन काहीच तर निर्माण होतात. अशा वेळेस त्या कॉम्प्लिकेशन पासून वाचण्यासाठी देखील हे मदत करतं, बाळ सदृढ जन्माला येतं. आणि ज्या वेळेस तुम्ही तुमचे नऊ कंप्लीट ज्यावेळेस तुमचे नऊ महिने कंप्लीट होतील त्यावेळेस तुम्हाला हा धागा सोडून ठेवा टाकायचा आहे आणि पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचा आहे. कधी तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर प्रवाहित करायचा आहे. आणि हा धागा बांधल्यानंतर रोज फक्त तुम्हाला नंतर हा जो मंत्र सांगितलेला आहे मी तो त्या मंत्राची रोज एक माळ फक्त घ्यायची आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि ही सेवा अतिशय अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा करून पहा. तुमच्या जवळपास तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी असेल, तुमच्या घरामध्ये तुमची सून असेल, लेक असेल किंवा शेजारी एखादी व्यक्ती असेल जिला मूलबाळ नाहीये किंवा तिचा गर्भ टिकत नाहीये, अशा वेळेस देखील तुम्ही प्रत्येकाला ही सेवा सांगा, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. नाही करता आला तर तुम्ही तुमच्या मुखातून सांगा. भरपूर वेळा बघा देव देऊन देखील बघतो आणि घेऊन देखील बघतो असं म्हटलं जातं. कारण लग्नाला लग्न नवीन नवीन लग्न झालेलं असतं, कधी कधी प्रेग्नेन्सी राहते आणि लगेचच आपल्याला फिरायचं असतं, आपल्याला सगळीकडे मौज मजा करायची असते, यामध्ये आपण गर्भ ठेवत नाही. म्हणजेच लगेच लग्न झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला राहतं. अशा वेळेस गर्भधारणा राहिल्यानंतर आपण तो गर्भ पाडतो आणि नंतर तुम्ही इतके प्रयत्न करून देखील तुम्हाला गर्भधारणा राहत नाही. कारण बघा आता मेडिसिन्स आलेली आहेत गर्भधारणा राहू नये म्हणून, त्यामुळे ते कपल मेडिसिन वगैरे खात राहतं आणि अशामध्ये देखील कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. जे स्पर्म तयार व्हायला पाहिजेत ते तयार होत नाहीत, त्यामुळे देखील आपली गर्भधारणा होत नाही. त्यामुळे एवढी एक चूक टाळायची आहे. कधी कधी देव घेऊन देखील देऊन देखील बघतो आणि घेऊन देखील बघतो, यालाच म्हणतात. म्हणून तुम्ही अशी हलगर्जीपणा करू नका. कोणत्याही जर एक बाळ झाल्यानंतर तीन वर्षाचा गॅप तर हवा आहे. बाळच झालं नाहीये तुम्हाला तर तुम्ही गोळ्या जास्त खात जाऊ नका. एवढे एक सजेशन देईल तुम्हाला मी, का गर्भधारणा राहू नये म्हणून तुम्ही गोळ्या खाता. जे नवीन कपल्स आहेत त्यांनी अजिबात खाऊ नका. त्याच पद्धतीने ज्यांना मूल झालेलं आहे पण आता दुसऱ्या सेकंड टाइम ते चान्स घेतात पण त्यांना गर्भधारणा राहत नाहीये किंवा कधी कधी राहते पण आपल्याला ते नको असतं, अशा वेळेस आपण खाली करतो. आणि जरी पहिलं मूल असेल तर दोन्ही मुलांमध्ये तीन वर्षाच तर कमीत कमी अंतर असावं. त्यामुळे नक्कीच या सगळ्या बाबी आहेत त्या तुम्ही लक्षात घ्या आणि सेवा करायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला देखील गर्भधारणा राहील आणि तुमचं बाळ देखील सुदृढ जन्माला नक्कीच येणार आहे. स्वामी कृपा आपल्यावरती आहे, त्यामुळे स्वामी कृपेने तुम्हाला आई होण्याचं सुख देखील लाभणार आहे आणि तुमचं बाळ देखील खूप सुंदर प्रकारे खूप सुंदर सदृढ असं जन्माला येणार आहे. श्री स्वामी समर्थ.